ganapati bappa morya, Mangalmurti Morya. मैत्रिणींनो, आपण सगळेच वर्षभर या सणाची वाट पाहत असतो आणि आज तो सण आला आहे तो म्हणजे गणेश चतुर्थीचा. तर पहा, माझ्याही घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. तर मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनेलमध्ये. तर पहा, सर्व घरांघरांमध्ये गणपतीचं आगमन अगदी जोरदार झालेलं आहे. आणि पहा, आपण खूप सारी तयारी अशी गणपतीची करायला लागते आपल्याला. मी सुद्धा तयार केली तयारी केली आहे भरपूर आणि बराच वेळसुद्धा झालेला आहे आता. आणि आपण आता गणपतीचे प्राणप्रतिष्ठा करणार आहोत आहोत. तर व्हिडिओ यायला बराचसा वेळ लागलेला आहे, मला माहिती आहे. गणपतीची तयारी तर आहेच, पण जे काही मंडळाचे गणपती बसणार होते त्या दिवशी, तर बऱ्याच आवाज म्हणजे आपल्याला माहितीच आहे, मोठमोठ्या आवाजात गाणी वगैरे लावली जातात. तर याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करणं फारच म्हणजे अवघड होतं मला. तर त्यामुळे काही मला व्हिडिओ टाकता आला नाही. तर पहा, आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर गणपती हा सुखकर्ता, विघ्नहर्ता आणि बुद्धीची देवता आहे. त्यामुळेच कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी आपण प्रथम श्री गणेशाची पूजा करतो. कारण काय की या अशा म पूजेमुळे आपल्या जे काही कार्य करताना संकट, अडथळे किंवा विघ्न हे विना पार विना या संकटांनी पार पडली जाते. तसं आमच्याही घरात गणपतीचे आगमन झाले आहे. या बाप्पाच्या आगमनाने आपल्या सर्वांच्या घरात आनंद, उत्साह आणि अगदी प्रसन्न असं भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. आता प्रत्येकाच्या घरात त्यांच्या त्यांच्या रीतीनुसार दीड दिवसांचा, पाच दिवसाचा, तर कोणाच्या घरात सात दिवसांचा आणि कोणाकोणाच्या घरात तर दहा दिवसांचा देखील गणपती गणपती विराजमान होत असतात. बऱ्याच सोसायट्यांमध्ये किंवा गावागावात मंडळांमध्ये देखील बाप्पांची स्थापना होत असते. या निमित्ताने काय होतं तर या निमित्ताने मंडळामध्ये वेगवेगळे खेळ, स्पर्धा, फन फेअर्स, परत फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन्स असे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम होत असतात आणि सामूहिक प्रकारे बाप्पाची आरती देखील केली जाते. यामुळे काही वेळासाठी का होईना पण लोक एकत्र येतात आणि या सगळ्या कार्यक्रमात सहभागी होतात.
पण ह्या अशा कार्यक्रमांमध्ये किंवा या अशा सार्वजनिक मंडळांमध्ये काही ठिकाणी पहा असं वाट आपल्याला वाटतं की पाहतो आपण की विचित्र अशी गाणी मूव्हीजमधली लावली जातात की ज्याचे म्हणजे खूपच विचित्र असतात त्याचे अर्थ वगैरे, किंवा त्यावरती विविध प्रकारचे विचित्र असे डान्ससुद्धा केले जातात. तर ते आपल्याला बरं नाही वाटत. तर कोणत्याही अशा म मंडळांनी आपली विविध आपली परंपरा जपली पाहिजे. तर को गणपतीची मिरवणूकसुद्धा पारंपरिक पद्धतीने का काढावी असं मला वाटतं. कारण की आपली पिढी, पुढची पिढी जी आहे, आपली जी लहान मुलं आहेत, ही सुद्धा हे बघत असतात आणि त्यांच्यापुढे आपण एक चांगला आदर्श ठेवावा असंच मला वाटतं. तर तुम्हा सर्वांना काय वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर पहा इथे आमच्या गणपतीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि गणपती विराजमान झालेले आहेत त्यांच्या जागेवरती. तर पहा त्यांची आता व्यवस्थित पूजा केली जात आहे. त्यांना वस्त्र, परत जानवं अशा सगळ्या गोष्टी त्यांना परिधान केल्या जात आहेत. आणि जसं जसं गणपतीला आपण हे सर्व घालत असतो ना, तसं तसं बाप्पाची मूर्ती अगदी सुंदर दिसायला लागते, हो की नाही? तर पहा बाप्पाच्या आगमनाने आपल्या घरात सकाळ संध्याकाळ आरती केली जाते. तसंच बाप्पाला दुर्वा, फुलं, नैवेद्य दाखवला जातो. पण सर्व घरांमध्ये modak तर बनवलाच जातो. modak हा बाप्पाचा अत्यंत आवडता पदार्थ आहे. लहान मुलांना देखील modak फार आवडतो. अहो लहान मुलांनाच काय, मोठ्या माणसांना आपल्याला सुद्धा भरपूर आवडतो, हो की नाही modak? तर पहा ही सगळी तयारी आता करत आहोत. तर आता ह्या जो व्हिडिओ चालू आहे या शूटमुळे थोडासा उशीरच होत आहे बरं का या सगळ्या गोष्टींना. तर कारण की याच्यामध्ये आपल्या बाप्पाचं काही विसरता कामा नये यासाठी मला म्हणजे मी पूर्णतः लक्ष देत आहे की काय राहिलं तर नाही आहे ना, काही गोष्ट राहून तर जात नाही आहे ना, या सगळ्या गोष्टी मी इथे करत आहे. आता पहा सगळी पूजा झालेली आहे बऱ्यापैकी आणि आपण आरतीसुद्धा करणार आहोत या गोष्टींची. सगळी म्हणजे तयारी केलेली आहे मी. तर घरातील लहान लहान मोठे सर्वजण दहा दिवस अशी भक्तिभावाने बाप्पाची सेवा करतात. तर पहा ही जे मी आता दाखवलं जास्वंदाचं फूल चांदीचं, यावर्षी आम्ही ते नवीन केलेलं आहे बाप्पासाठी. तर आम्ही असं जमेल असं प्रत्येक वर्षी काही ना काही चांदीचं एक गोष्ट आम्ही करत असतो. जसं जमेल तसं, कधी छोटं कधी मोठं, जसं आपलं जमेल त्यानुसार केलं जातं.
गणपती मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया.
तर पहा आरती झालेली आहे आणि तुम्हा सर्वांसाठी मी आरती द्यायला अजिबात विसरले नाही आहेत एवढ्या गडबडीतसुद्धा. तर पहा ही सगळी तयारी झालेली आहे आणि आता मी modak करायला घेतलेले आहेत. तर बघा असे modak गव्हाचे आमच्याकडे केले जातात. तर आपल्याकडे जेवढे दिवस गणपती आहे, कोणाचा पाच दिवस असेल, काही असेल, ज्या जेवढे दिवस बसवता तर त्यांची आपण सेवा करत असतो, त्यांचे बाप्पाचे लाड पुरवत असतो. आणि लहान मुलांचं तर अगदी आवडता आणि जवळचा देव म्हणजे हा आपला गणपती बाप्पा असतो, हो की नाही. तर पहा हे modak माझे तयार करते आहे मी आणि ह्याचा नैवेद्यसुद्धा मी दाखवत आहे. तर पहिल्या दिवशी हा गव्हाचा मोदकाचा मी नैवेद्य दाखवलेला आहे. तर माझी इच्छा होती की पाच दिवस गणपती आहे तर पाचही दिवस काहीतरी वेगवेगळे पदार्थ करायचा आहे, पण खरंच सांगते मला शक्य झालं नाही. एक दिवस माझा असाच गेला. तर पहा नैवेद्य पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे आणि मी नैवेद्य दाखवत आहे. मुलगा दाखवतोय माझा नैवेद्य. तर पहा अशा प्रकारे आज पहिला दिवस पूर्ण पार पडलेला आहे. आणि कसा वाटतोय आमचा गणपती बाप्पा हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता संध्याकाळी आमच्या इथल्या मंडळाची मिरवणूक निघ निघते. तर पहा तीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न इथे करणार आहे, अगदी थोडक्यात दाखवणार आहे. पहा आता ही मिरवणूक तुम्हाला दिसेल.
अशा प्रकारे आमच्या मंडळाची मिरवणूक दरवर्षी निघत असते आणि ही आपल्या दारावरूनच नेहमी जात असते. तर पहा, हा आमच्या मंडळाचा गणपती आहे. यांनी थीम केली होती महाकालची. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर पहा, दुसऱ्या दिवशी हे modak आणले होते. हे मी बनवलेले नाही आहेत बरं का उकडीचे modak, हे आहेत आपले सर्वांचे आवडते पुण्यातले चितळेंचे उकडीचे modak. तर पहा, त्यांचा नैवेद्य मी दुसऱ्या दिवशी दाखवलेला आहे. आणि तिसऱ्या दिवशी बघा, हा मिस्टरांनी हा गुलाबांचा हार बनवलेला आहे, त्यामध्ये मणी घातलेले आहेत बघा गोल्डन. तर पहा, तिसऱ्या दिवशी मात्र मला खूप धावपळ झाली, कारण खूप जण गणपतीच्या दर्शनाला, घरातल्या गणपतीच्या दर्शनाला येत होते. तर पहा, किती जणांनी आरती घेतलेली आहे आमच्या घरामध्ये. तर हे सर्वजण गणपतीच्या दर्शनासाठी आमच्याकडे आले होते. हे सगळे आमच्या घरातलेच आहेत, म्हणजे मिस्टरांच्या मामांची मुलं वगैरे आहेत, कोण एक भाचा आहे, असे सर्वजण आलेले आहेत. हे गेल्यानंतर थोड्या वेळाने अजून दोघं जण यांचे मित्र वगैरे आले होते. एक शेजारच्या मावशी आल्या होत्या एक. त्यानंतर माझी अजून संध्याकाळी आमच्या जवळचेच एक आले होते. तर पहा, पूर्ण दिवस कोण ना कोण ये जा ये जा चालू होती आणि पूर्ण दिवस त्यातच गेला. त्यामुळे तिसऱ्या दिवशी मात्र मी जे काही बनवलं होतं, आपली भाजी पोळी वगैरे, भाज वरण भात याचाच नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आपण जे खव्याचे modak वगैरे असतात ते दाखवलेले आहेत. आणि हे आहे चौथा दिवस गणपतीचा. त्या दिवशी मात्र मी खीर बनवली होती चौथ्या दिवशी आणि ती बाप्पांना दाखवलेला आहे नैवेद्य. आणि हा पाचवा दिवस, या दिवशी म पाचवा दिवस म्हणजे आमच्या बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. तर पाचव्या दिवशी मी प्रसादाचा शिरा, जो की मी व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे कसा करायचा ते, तुम्हाला पाहायचा असेल तर व्हिडिओ माझा तो नक्की पहा की मी प्रसादाचा शिरा कसा बनवते. तर पहा, हा झालेला आहे आणि हा प्रसाद मी शेवटच्या दिवशी दाखवलेला आहे पाचव्या दिवशी. तर सगळे दिवसांचा मी एकत्र व्हिडिओ बनवलेला आहे त्यासाठी. तर अशा प्रकारे मी पाचही दिवस गणपतीची सेवा केलेली आहे. तसंच मी ग गणपतीची गाणीसुद्धा म्हणत होते संध्याकाळी वगैरे. तर अशा प्रकारे आमचे पाचही दिवस खूप छान आणि उत्साहात गेलेले आहेत. तर चला आपण सगळे मिळून बाप्पाला प्रार्थना करूयात. बाप्पा आमच्या सर्वांच्या जीवनातील सर्व दुःख, विघ्न, संकट दूर करून सगळ्यांना सुख, समृद्धी, समाधान दे. तोपर्यंत बाय बाय.